सर्व सर्व इको फ्रेंडली, POP नाही.
सर्व इको पुण्यातील सर्वात मोठा व सर्वात प्रसिद्ध.
जसं आपल्या ओरिजिनल बाप्पांना हां, यावेळेस 7,000च्या प्लस गेल्यात.
राईट. आणि तेवढी सुंदर ड्रेप. इकडे बघा, एक दंत हे म्हणजे चिपळूण कोकण बघू शकता मित्रांनो, फिनिशिंग वर्क वगैरे
याची कमीत कमी 3 थोडे विशाल शिंदे टाईप मध्ये आपल्याकडे हळदी कुंकामध्ये ऑप्शन पूर्ण शोरूम टाईप केलेला आहे.
राईट करा.
हां, जानेवारी ते मार्च आहे,
राईट. तर आपल्यासोबत पूजा वहिनी आहे, ती इकडे पण बघू शकतो मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मूर्ती दाखवायचा प्रयत्न करतोय.
कारण की बऱ्याचशा लोकांना तुम्ही बघू शकता.
राईट. तांबडी जोगेश्वरी आणि कसबा आहे. इकडे जे आहे ते 1 इंच 1 फूट एवढे सुंदर फिनिशिंग आहे.
त्याच्यानंतर
प्लस हे म्हणजे त्याला दाखवते, आवड निर्माण करतात. राईट.
तरीवाले मावळे.
राईट. पुण्यातील सर्वात मोठा व सर्वात प्रसिद्ध इको फ्रेंडली गणेश मूर्तींचा स्टॉल जे की आहे SK arts आणि आपल्यासोबत त्यांचे ओनर आहेत स्वप्नील सर.
नमस्कार.
ह्यावेळेस आपण SK आर्ट्समध्ये आलो आहे.
हां,
बाकी माहिती तर देणार आहे व्हिडिओमध्ये, पण त्याआधी जसं SK art प्रसिद्ध आहे फॉर इको फ्रेंडली गणेश मूर्ती, तर ह्यावेळेस काय स्पेशल आहे? कारण दरवेळेस नवीन नवीन काय नाही राहते.
यावेळेस आपण ही 1 ग्रॅम ज्वेलरीमध्ये दगडूशेठ लॉन्च केली आहे, तुम्ही बघू शकता.
Okay. Right.
त्याचं पूर्ण मुकुट जसं आपल्या ओरिजिनल बाप्पांना दगडूशेठला जसं डिझाईन आहे त्या डिझाईनमध्ये आपण ते क्रिएट करून घेतलेले आहे गोल्डमध्ये 1 ग्रॅममध्ये.
Okay. Right. Okay.
त्याच्यानंतर ना यावेळेस ही पण थोडी युनिक केली आम्ही, ह्याच्यावरती पण चांगली रिक्वायरमेंट भेटली आहे.
Okay. Right.
Sharda Ganesha आपली ह्याच्यामध्ये केली आहे, महाराजांच्या लुकमध्ये केलेली आहे.
राईट. आणि तेवढी सुंदर ड्रेपरी आणि फिनिशिंग पण आहे.
हां,
बट हां,
बेबी डॉल पण ह्यामध्ये 2 फुटामध्ये शाडू मातीमध्ये ड्रेपरी केली आहे.
ओके. पण व्हिडिओमध्ये आगे म्हणजे पुढे जाण्यापूर्वी आपल्याकडे सगळे इको फ्रेंडली असेल का POP पण असेल?
सर्व सर्व इको फ्रेंडली, POP नाही.
सर्व इको फ्रेंडली, फक्त इको फ्रेंडली.
हो, फक्त इको फ्रेंडली.
ज्याच्यामुळे आपण बोलतो की पुण्यातील सर्वात मोठा कारखाना. तर मागच्या वेळेस मला आठवतं 4,500-5,000 मूर्त्या होत्या, ह्यावेळेस किती असणार आहेत?
हो, यावेळेस 7,000च्या प्लस गेल्यात पुढे.
7,000च्या प्लस आहेत.
हो हो,
ओके. मित्रांनो, खूप मोठा कारखाना आहे जिथे तुम्हाला डिस्प्ले वगैरे संपूर्ण गोष्टी बघायला भेटणार आहेत. त्यावेळेस डिस्प्लेला किती मूर्ती असणार आणि किती पॅटर्न असणार आहेत?
यावेळेस डिस्प्लेला मागच्या वर्षी 150 ते 160 व्हरायटी होती, यावेळेस आपण 30 व्हरायटी एक्स्ट्रा वाढवलेल्या आहेत.
ओके.
तर तुम्ही बघू शकता कमीत कमी 200 ते 210 व्हरायटी आहेत.
ओके. राईट. ओके. तर मित्रांनो, ते बघण्याच्या आधी पण तुम्ही इकडे बघा, एक दंत हे संपूर्ण इको फ्रेंडलीमध्ये, राईट.
हो सर, पूर्ण इको
आता ह्यामध्ये साईजेस असतील का ही एकच साईज असणार आहे?
एकच साईज आहे ही 18 इंचामध्ये.
ओके. आणि ही एक मूर्ती ह्यावेळेस कुंभमेळा स्पेशल.
हां, ही एक कुंभमेळ्यामध्ये 18 इंचामध्येच केली आपण मातीची.
राईट. ओके. तसंच ही एक मूर्ती बघू शकता, इको फ्रेंडली बट खूप सुंदर फिनिशिंग असणार आहे.
हो
तसंच ही वाली मूर्ती बघा, मतलब छोट्या मूर्त्या हव्या असेल अशा श्रीमंत दगडूशेठ हलवाईमध्ये तेही अवेलेबल आहेत. आता ड्रेपरी वगैरे म्हणजे इको फ्रेंडलीलाही होतं जे आपल्या समोरच आहे.
हो, इको फ्रेंडलीला पण होतं. येस,
राईट. तर ह्याची ऑर्डर आधी द्यावी लागेल का म्हणजे?
याची कमीत कमी 3 ते 2.5 महिन्याआधी ऑर्डर द्यावी लागते, तेव्हा तुम्हाला ती पाहिजे तशी कस्टमाइज करून मिळते.
ओके. ओके. म्हणजे नॉर्मल ड्रेपरी पण किंवा अशा म्हणजे हे अशी संपूर्ण मूर्ती बनवायची असेल तर.
हो हो हो
तर इकडे आता हा संपूर्ण डिस्प्ले असणार, राईट आपला.
हो, तुम्ही बघू शकता हे मुंबई पॅटर्न्समध्ये केलेले आहे आपण.
तर डिस्प्लेमध्ये म्हणजे नंबरिंग करून ठेवलं. हां. ओके.
थोडे विशाल शिंदे टाईपमध्ये मूर्त्या आहेत.
राईट.
हो, त्याच्या संपूर्ण इको फ्रेंडली आहेत.
आणि हा संपूर्ण इको फ्रेंडली, म्हणजे इथं दुसरी मूर्ती नाव म्हणजे नाहीच आहे, म्हणजे फक्त इको.
नाही, POP नाहीच, आपण फक्त इको फ्रेंडली करतो.
आणि आणखी काय स्पेशल असणार आहे?
ह्याच्यामध्ये अजून आपल्याकडे हळदी कुंकामध्ये ऑप्शन आहे, हळदी कुंकामध्ये आहे.
ओके.
त्याच्यानंतर 18 इंचामध्ये महादेव आहेत,
राईट.
राईट.
परत कृष्ण पॅटर्न आहे.
ओके. आणि संपूर्ण मूर्त्यांची जर तुम्ही फिनिशिंग पाहिली जवळून, खूप सुंदर आहे, तेवढं सुंदर यांचं फिनिशिंग आहे. आणि मुंबई स्टाईल इको म्हणजे विशाल शिंदे सरांच्या पॅटर्नमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्याही म्हणजे जसं आपल्याला नॉर्मली असतं तसंच एकदम बेस्ट आहे, राईट.
हो हो, येस.
आता इकडे पण बघू शकता तुम्ही, खाली पण खूप सुंदर मूर्त्या आहेत आणि प्रत्येकाची finishing, drapery, colouring the best.
यावेळेस ही 3 फुटामध्ये टिटोळा पॅटर्न आहे.
ओके, जी तुमची आयकॉनिक मूर्ती असते, राईट, 3-3.5 फुटामध्ये, यावेळेस किती असणार त्यावेळेस अशा?
हो हो, यावेळेस 3.5 फुटापर्यंत केली आहे आम्ही.
ओके, 3.5 फुटापर्यंत.
हां, 3.5 फुटापर्यंत केली आहे.
आणि मी तर बोलेल की अख्ख्या कुंभारवाड्यात किंवा मग पुण्यात म्हणजे स्टॉल टाईप एक असा डिस्प्ले बघणं अशक्य आहे, राईट?
हां, आमच्याकडे तुम्ही बघू शकता पूर्ण काच, ह्यावेळेस काचा लावून घेतल्यात आम्ही डिस्प्लेला, पूर्ण शोरूम टाईप केलेला आहे आम्ही.
ओके, राईट, बरोबर.
त्यानंतर ही एक गोल्डमध्ये आम्ही मूर्ती केलेली आहे पूर्ण.
ओके. आणि याला नंबरिंग आहे, म्हणजे आता इथे 92 नंबर आहे, 91 आहे, 93 आहे, म्हणजे तुम्ही जे बोलताय 180 पॅटर्न्स ते ॲक्च्युअलमध्ये बघायला भेटणार आहे इथं.
हो, हां, बघायला भेटणार आहे.
पण मग एवढ्याच मूर्ती असतील का? समजा आता फॉर एक्झाम्पल 102 मी सिलेक्ट केला होलसेल स्टॉलसाठी, तर त्यात मला किती व्हरायटीज, किती पीस भेटू शकतात?
हां, त्याच्यामध्ये तुम्ही जर लवकर आलात 2-3 महिन्याआधी तर तुम्ही कलर कॉम्बिनेशन सांगू शकता, ते आपण करू शकतो.
ओके. पण आता जर होलसेलचं आलं की आता 122 मला समजा 10 क्वांटिटी हवी आहेत, तर आपण एका मूर्तीमध्ये किती बनवतो असे
हो, भेटून जाईल. एका मूर्तीमध्ये कमीत कमी आपले 30 ते 40 पीस असतात.
प्रत्येक मूर्तीमध्ये?
हो, प्रत्येक मूर्तीमध्ये.
म्हणजे जसं आता फॉर एक्झाम्पल 147 आपण मूर्ती बघितली, त्यामध्ये 30 ते 40 पीस असतील.
हां, त्याच्यामध्ये 30 ते 40 पीस. फक्त दगडूशेठचे 100, 150, 200 असे पीस असतात.
ओके, राईट. पण आता ते होलसेल बुकिंग कधी चालू होतं म्हणजे
होलसेल बुकिंग जानेवारी फेब्रुवारी, त्याच्यानंतर हो, त्याच्यानंतर ना बंद.
तेव्हापर्यंत, आणि त्यानंतर बंद कधी होतं म्हणजे मॅक्स टू मॅक्स
बंद आपण फेब्रुवारी मार्चमध्ये तर बंद करतो.
होलसेल बुकिंग?
हो, मार्चमध्ये.
म्हणजे स्टॉलसाठी पाहिजे असेल तर त्यावेळेस येऊन बुक करा,
हां, जानेवारी ते मार्चच्या मध्ये.
राईट.
हो,
मित्रांनो खूप सुंदर मूर्ती आहे तिकडे. आता जसं तुम्ही बघू शकाल, एकूण एक मूर्ती दाखवायचा प्रयत्न करू. 121, 122 आणि दगडूशेठमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या पॅटर्न आहेत. इकडे आपण बघू शकतो दुर्गा मूर्ती.
त्याच्यामध्ये हा 2 फुटाचा लालबाग आहे.
ओके, 2 फुटाचा लालबाग, क्या बात आहे.
त्याच्यामध्ये सेम 18 इंचाचा लालबाग केलेला आहे त्याचा.
Okay, with drapery. आता ह्यांना ड्रेपरीला जर आपल्याला आता म्हणजे एक इंडिव्हिज्युअल मूर्ती ड्रेपरी करून घ्यायची असेल तर करून भेटेल आत्ता का नाही भेटणार म्हणजे?
हो, नाही आत्ता तर नाही, आत्ता हां, 8 ते 10 दिवस राहिले, त्यामुळं आत्ता तर काय पॉसिबलच नाही आहे.
कारण गणेशोत्सवाला 8-10 दिवस राहिले. ओके, फक्त मूर्ती भेटू शकते.
फक्त मूर्ती भेटू शकते.
जसं आता इथे शारदा गजानन आहे, तीही भेटू शकते, राईट.
हो,
प्लस महादेवाच्या रूपातील गणेश मूर्ती इकडे पण बघू शकतो. मित्रांनो तुम्हाला संपूर्ण मूर्ती दाखवायचा प्रयत्न करतोय, त्यातून जर तुम्हाला कुठली मूर्ती आवडली स्क्रीनशॉट घेऊन आत्ता पाठवला तर ऑनलाईन बुकिंग होईल, डिलिव्हरी नाही.
ऑनलाईन बुकिंग होऊ शकते, डिलिव्हरी ऑप्शन नाही आहे काय.
पण जसं आपण जानेवारीमध्ये वगैरे आलो तर तेव्हा डिलिव्हरी ऑप्शन आहेत, राईट?
डिलिव्हरी ऑप्शन म्हणजे जे होलसेलवाल्यांमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये आपण डिलिव्हरी देऊ शकतो, पण सिंगल मूर्ती नाही होत डिलिव्हरी.
ओके ओके. तर मित्रांनो बघू शकता इकडे संपूर्ण मूर्ती जसं आम्ही तुम्हाला दाखवतोय, एकूण एक मूर्ती खूप मस्त आहे. आणि हे जे वरची लाईन ही मोस्टली किती इंचामध्ये असणार आहे?
ही 15 इंचामध्ये आहे.
15 इंचामध्ये.
हां, ही 15 इंचामध्ये आहे. ह्याच्या खालची ही 18 इंच आहे.
ओके
परत हे तुम्ही पाठीमागे बघू शकता, हे पण 18 इंचामध्ये 2 आहेत.
ओके. तर मित्रांनो 18 इंचवालीची लाईन दाखवतो तुम्हाला.
राईट.
जसं वरची मूर्ती बघताय तुम्ही, तुम्हाला कुठलीही मूर्ती आवडली व्हिडिओ थांबवा आणि स्क्रीनशॉट घेऊन खाली पाठवा, जशी तुमची मूर्ती बुक होऊन जाईल. तुम्हाला इकडे ऑनलाईन बुकिंग होते, पण तुम्हाला येऊन पिक करावी लागेल.
प्लस एकूण एक मूर्त्या जर तुम्ही बघितल्यात, संपूर्ण सुंदर आहेत. आता यांची फिनिशिंग, कलरिंग, आता स्किन टोन जे आपण बोलतो, बॉडी टोन गणपती बाप्पाचा किती प्रकारचा?
हां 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 तो आपण नॅचरलच ठेवला आहे. एक नॅचरल आहे आणि एक चिक्कू बॉडी टोन आहे, कारण की बऱ्याचशा लोकांना थोडा असा नॅचरल कलर लागतो.
ओके, म्हणजे ओके, राईट, बरोबर. मित्रांनो, इकडे ना एकदा तुम्ही
हा एक विठ्ठल लुक केलेला आहे आम्ही ह्या वर्षीचा.
ओके, राईट. आणि मेन म्हणजे इकडे आता आपल्याला होलसेलमध्ये मूर्त्या भेटतात. म्हणजे जो विचार करतात लोक की आम्ही चिपळूण म्हणजे पेनला जाऊन आणू त्या आणू, त्यापेक्षा इथेच जर तुम्हाला स्वस्तामध्ये भेटतात तर एवढं ट्रान्सपोर्टेशन आणि रिस्क घेण्याची जरूरत नाही, प्लस रिस्क पण आहे.
हां हां हो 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 ट्रान्सपोर्टेशन वाचतं. हो हो. परत आम्ही ही 2 फुटामध्ये दगडूशेठ एक केली आहे, तुम्ही बघू शकता ड्रेपरी आणि वर्क.
ओके, राईट. आता ही बघू शकता ड्रेपरी आणि ह्याला ज्वेलरी, डायमंड वर्क.
हां, ज्वेलरी
तर ही साधारणतः आपली दोन किती अडीच 2 फुटामध्ये.
2 फुटामध्ये आहे.
ओके, आणि आता ही आउट ऑफ स्टॉक आहे, बट सिंगल मूर्ती हवी असेल तर विदाऊट ज्वेलरी नाही भेटणार.
हां, सिंगल मूर्ती भेटून जाईल, फक्त ज्वेलरी आणि वर्क नाही भेटणार.
ओके, त्यासाठी 2 महिने ॲटलिस्ट आधी यायला.
2 महिने तरी 3 महिने तरी यावं लागतं आधी.
बरोबर, कारण ही ज्वेलरी म्हणजे नॉर्मलमध्ये काय असं 1 ग्रॅम वगैरे येतं त्याच्या टाईपमध्ये, आणि बाहेरचे जे आपण पाहिले ते त्याला काय वॉरंटी वगैरे असते का नाही?
नाही नाही, हे नॉर्मलमध्ये आहे, ते 1 ग्रॅममध्ये आहे.
असं
त्याला 5 ते 6 महिने त्याचा कलर जात नाही.
जात नाही.
हो.
ओके, परफेक्ट. आणि मित्रांनो, इकडे पण बघू शकता, आता ही पेपर लागत्यामधली आहे ना?
हां, हे लगद्यामध्ये 2.5 फुटामध्ये आहे.
ओके, आणि ही एक बघू शकता
ही एक आहे, ही एक आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला 10 ते 12 ऑप्शन आहेत 2.5 फुटामध्ये.
10 ते 12. ओके, आणि प्रमुख मंडळ बनवायचं, जसं आपला केसरीवाडा झाला, तुळशीबाग, इकडे गुरुजी तालीम आहे, तांबडी जोगेश्वरी आणि कसबा आहे.
कसबा आहे.
आता ह्यांच्यात साईजेस असतील का एवढेच असतील म्हणजे?
ह्याच्यामध्ये आपल्याकडे 15 इंचामध्ये पण आहेत मानाच्या मूर्त्या, त्याच्यानंतर ना 18 इंचामध्ये आहेत आणि त्यानंतर ना 21 इंचामध्ये आहेत.
ओके, राईट, ओके, 21 इंचामध्ये बघा.
हो
मित्रांनो, या साईडलाही बऱ्याचशा मूर्त्या आहेत ज्या आपण बघू शकतो, पण त्याआधी आता हे जे लालमध्ये जे आपण मूर्त्या आहेत ते लाल मातीचे असतील, राईट?
हो, हे लाल माती शेतमातीमध्ये आहे.
ओके, मित्रांनो बघू शकता शेत मातीमध्ये मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर.
हां,
आणि खालची वाली लाईन जी आहे ती किती इंचामध्ये
ही 9 इंचामध्ये आहे आणि त्याच्या खाली 10 इंच आहे.
बघू शकता तुम्ही. ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या सगळ्या 8-9 इंचामध्ये आहेत.
हे 9 इंचामध्ये आहे सर.
ओके,
ह्या आता बऱ्याचशा मूर्त्या डिस्प्लेतनं संपलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता बऱ्याचशा मूर्त्या बुकिंग पण झालेल्या आहेत.
राईट राईट. आणि
हे 10 इंचाच्या, 10 इंचामध्ये येते.
10 इंचामध्ये आणि संपूर्ण लाईन नंबरिंग पण बघू शकता. जसं आम्ही तुम्हाला बोललो होतो, वरती बघा 11, 12, 13 आहे, इकडे 29 आहे.
हो हो,
म्हणजे संपूर्ण जे नंबरिंग आम्ही तुम्हाला सांगितलं ते एक्झॅक्टली तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे.
बरोबर आहे. हो, येस.
आता इकडे जे आहे ते 1 इंच, 1 फुट.
त्याच्यानंतर ना हे इथनं 1 फूट चालू होतात. हे दोन तिन्ही रॅक आमचे 1 फुटामध्ये आहे.
ओके ओके. आणि ह्याच्यातही व्हरायटीज आहे, म्हणजे संपूर्ण मूर्तींचे पॅटर्न वेगळे आहेत.
हो, भरपूर.
म्हणजे फक्त काही प्रमुख मंडळांचे सायझेस आहेत, पण बाकी जसं आता शारदा गजानन इको फ्रेंडलीमध्ये एवढी छोटी
हो हो हो. हा शारदा गजानन आम्ही 10 इंचामध्ये पहिल्यांदा यावर्षी लॉन्च केलेला आहे.
कुठेच नाही बघायला भेटणार, राईट
हां, हा तुम्हाला पुण्यामध्ये कुठेच नाही बघायला भेटणार मातीमध्ये स्पेशली.
राईट. आणि इकडे बघू शकता फिनिशिंग प्रत्येक मूर्तीचे डोळ्याचे कलरिंग म्हणा किंवा डिटेलिंग म्हणा, संपूर्ण बेस्ट आहे. मुंबई स्टाईल मूर्त्याही आहेत छोट्यामध्ये, राईट?
हां, मुंबई स्टाईल पण आहे, बाल दगडूशेठ पण आहे मुंबई पॅटर्नमध्ये, विजय शिंदे पॅटर्न.
ओके, राईट राईट,
त्याच्यानंतर ना ही श्रीकृष्णांमध्ये 1 फुटामध्ये.
बरोबर बरोबर. आणि इकडे पण बघू शकता सावकार पॅटर्न म्हणा, जास्वंदीवरचा गणेश म्हणा, किंवा मग हे खालच्या जे आहेत ह्या संपूर्ण इको फ्रेंडली आहेत, राईट
हां, हे आपले जे जास्त चाललेली मूर्ती बेबी डॉल ती पण आहे.
राईट. आणि बेबी डॉल म्हणजे मला तर वाटतं संपूर्ण पुण्यात एवढ्या ठिकाणी आम्ही गेलो आहे तर इको फ्रेंडलीमध्ये फक्त तुमच्याकडे बघायला भेटले, राईट?
भरपूर भरपूर भरपूर.
आणि विथ ड्रेपरी ते पण.
हां, येस.
तर इकडे बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई, ही मूर्ती पण खूप सुंदर आहे आणि एवढे सुंदर फिनिशिंग आहे. प्लस हे सावकार पॅटर्नमध्ये गणेश बघू शकता, 2.5 फुटामध्ये.
हे 2.5 फुटामध्ये आहे. हां, दगडूशेठ पण 2.5 फुटामध्ये आहे.
ओके, राईट,
हे आपण शस्त्र कोणाला हवे असतील तर ते वेगळे देतो आपण 1 ग्रॅममध्ये.
ते अवेलेबल आहे.
हां, ह्याच्यामध्ये सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
ओके, राईट. आणि ही एक मूर्ती बघू शकता, श्रीपाद वल्लभ दिगंबर, खूप सुंदर मूर्ती आहे. आणि एक गणेश भक्त आहेत, मगासपासून मी ऑब्झर्व करतो सर तुम्हाला, तुमच्या मुलाला घेऊन आलात, छान मूर्ती सिलेक्ट, म्हणजे त्याला एक दाखवते, आवड निर्माण करतात राईट त्याची. कारण की कशा वाटल्या मूर्त्या? मूर्त्या कशा वाटल्या गणपती बाप्पा चांगले वाटले? हां, छान. कोणची आवडली? कोणची आवडली तुला? ही वाली. क्या बात आहे. तर असंच बरं वाटतं, म्हणजे आपण एक ही जी आपली परंपरा आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतो आपण, राईट?
त्याच्यानंतर ना हे 3 फुटामध्ये आम्ही लगद्याच्या केल्यात.
ओके,
बरेचसे कस्टमर्स म्हणजे मातीच्या खूप हेवी जातात उचलायला, त्यामुळे आम्ही लगद्यामध्ये 3 फुटामध्ये केल्यात.
राईट. आणि मेन सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बाकीच्या मूर्त्यांची फिनिशिंग तर आहेतच, पण ह्याची पण फिनिशिंग एकदम बेस्ट, म्हणजे एकूण एक डिटेल, हाताची फिनिशिंग म्हणा किंवा डोळ्याची कलरिंग म्हणा किंवा मग इन डिटेल जी मूर्ती बनवली आहे, पेपर लागतं.
हो, ही 3.5 फुटामध्ये केली आहे सर. येस,
आणि उचलायला किती लोक लागते साधारण तरी 2 जणांमध्ये?
हे 2 जणांमध्ये उचलले जाते ही मूर्ती.
हा, म्हणजे एकदम अप्रतिम. म्हणजे आणि ह्याला हे जे आता पेपर लागतात, आता ड्रेपरी तर नाही आहे, पण पुढच्या वर्षी जर कोण बघतोय हा व्हिडिओ, ह्याला पण तेच बोलतो ना, कारण एवढी सुंदर मूर्ती आहे, इको फ्रेंडली, म्हणजे त्यांना वाटतं की आता पोल्युशन कमी होईल.
नाही, ड्रेपरी करून देऊ आम्ही, अजून बेस्ट वाटेल त्याच्यामध्ये, खूप सुंदर वाटेल. त्याच्यानंतर ना ही 21 इंचामध्ये दगडूशेठ, हिला पण आम्ही 1 ग्रॅम ज्वेलरी घातली आहे.
ओके ओके. आणि मित्रांनो स्पेशली मी ही मूर्ती तुम्हाला दाखवणं इच्छितो, कारण ही इको फ्रेंडलीमध्ये आहे. जसं फिनिशिंग बघितलं तुम्ही, डोळ्याची कलरिंग, हे डिटेलिंग बघा, संपूर्ण गोष्टी एकदम अप्रतिम. प्लस इकडे शिवरकर पॅटर्न.
हा खाली 2 फुटामध्ये लगद्याचा आहे, हा राम लुक केलाय आम्ही.
ओके ओके, प्रभू श्रीरामांच्या लुकमध्ये. आणि इकडे पण बघू शकता लालबाग. प्लस हे ज्या मूर्त्या आहेत ह्या आता इको फ्रेंडली आहेत, राईट? अष्टविनायक.
सर्वच हे 15 इंचामध्ये आहे.
ओके. आणि जसं आता एक
तसेच आपल्याकडं होलसेलमध्ये उंदीर मामा पण तुम्हाला सर्व साईजमध्ये भेटतील.
ओके,
प्लस ह्या साईडला तुम्ही जर बघितलं तर ह्या साईडला तुम्हाला भजनी मंडळ सेट, परत त्याच्यानंतर गोंधळी सेट, परत तुतारीवाले मावळे आणि परत राधाकृष्ण, वासुदेव आणि जसं की पालखी सेट आपल्या पुण्यामध्ये खूप जास्त चाललेला आहे, तो पण भेटून जाईल तुम्हाला.
राईट, ओके, गोंधळी सेट, ओके, राईट राईट, पालखी. ओके, हे संपूर्ण सेट्स पण आहेत.
सगळ्यांना होलसेल रिटेल दोन्ही रेटने भेटेल ही.
ओके, म्हणजे डायरेक्ट म्हणजे डेकोरेशन गणपती सगळं इकडनंच घेऊन जा, वन स्पॉट डेस्टिनेशन.
सर्व सर्व सर्व.
आता ते जसं आपलं बुकिंग दरवेळेस जानेवारीमध्ये चालू होतं आणि आता हा सेट आहे, पण मागे आपलं काय म्हणजे हा काय असणार म्हणजे?
हो, मागे पूर्ण आपलं कलरिंग काम होतं.
ओके
हा डिस्प्ले, त्याच्यानंतर इकडे पूर्ण आमचं फिनिशिंग कलरिंग काम पूर्ण बघायला भेटेल तुम्हाला.
ओके, म्हणजे संपूर्ण इकडे केलं जातं डिटेलिंग वगैरे.
हो, आता भरपूर मूर्त्या हे होलसेलला गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
ओके
आता हे रिक्वायरमेंट जसं आम्ही ऑर्डर घेतली 21 इंचाची, त्यांना कानाला होल हवंय, हाताला होल हवंय, परत कलर कॉम्बिनेशन त्यांना जे हवे तसं आम्ही करून दिलंय.
ओके, राईट, ओके, ते संपूर्ण लिहिलं असतं, जसं हवंय तसं तुम्ही बोलला तसं ते संपूर्ण करण्यात आलेलं आहे.
हो, करून आलोय.
मग ते लवकर आलं तर तो फायदा असतो, राईट, बेनिफिट.
यावेळेस आम्ही हे 3 फुटामध्ये आपले जे हैदराबादचे कस्टमर आहेत ते दरवर्षी आपल्याकडून 3 फुटामध्ये मूर्ती घडवून घेतात, त्यांच्यासाठी ही मूर्ती घडवलेली आहे 3 फुटाची.
राईट. ओके, म्हणजे आपली श्रीनिवास मूर्ती जे म्हणतो आपण लंबोदर, त्या प्रकारमध्ये, राईट.
हो हो हो. ह्याच्यामध्ये आता नवीन ट्रेडिंगला चाललेला हा मॉडेल त्यांनी पूर्ण आम्ही हा हाताने कस्टमाइज केलेला आहे पूर्ण.
ओके ओके, हाताने बनवलेलं आहे.
हो, हाताने बनवलेला आहे.
क्या बात आहे मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे आणि तेवढं सुंदर याचं फिनिशिंग येणार. जेव्हा बनवूया तेव्हा आपल्या इंस्टाग्रामवर असेल ही मूर्ती.
हो, 100%.
तर मित्रांनो इंस्टाग्रामलाही फॉलो करा, जिथे तुम्हाला बरेचसे बघायला भेटतात. आणि आपले नवनाथ सर, नमस्कार सर, कसे आहेत?
हा, नमस्कार नमस्कार. व्यवस्थित आहे एकदम टाका.
आणि मेन म्हणजे संपूर्ण कलरिंग इकडे यांच्या फॅमिली थ्रू केलं जातं. गो. तर आता हे जे संपूर्ण याचं इथे डिस्प्ले लावला रॅकमध्ये, आता मला तर वाटतं इकडच्या बऱ्याचशा बुक झाल्या असेल.
हो, बऱ्याचशा मूर्त्या संपलेल्या आहेत, बऱ्याचशा.
ओके, आणि इकडे आपण हे डिस्प्ले लावले, हा जे जसं बुकिंग होईल तसं जातं, राईट.
बुकिंग होईल तशी आम्ही पेंडिंग करतो इथे.
ओके, आणि ह्या साईडला काय असणार आहे?
ह्या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला पूर्ण बुकिंगच्या मूर्ती आम्ही ठेवलेल्या आहेत.
ओके,
इथे पण आमचं स्टोर रूम आहे पूर्ण, आम्ही इथे पूर्ण स्टोअर करतो मूर्त्या.
राईट, म्हणजे ते जे बुक झाले ते इकडे ठेवलेले आहेत.
हो, सर्व इकडे ठेवलेलं आहे.
आणि जसं स्टॉलचं मटेरियल आता, कारण की गणेशोत्सवाला फक्त 8 दिवस राहिलेत, तर स्टॉलचं मटेरियल आपलं कधी जातं म्हणजे असं?
हो, एक साधारण आता हे लास्ट एंडिंगला 10 दिवसाआधी काही लोक घेऊन जातात, काही लोक 1 ते 1.5 महिन्या आधी घेऊन जातात.
ओके ओके, म्हणजे बऱ्याचशा मूर्ती आपल्या ऑलरेडी गेलेल्या आहेत.
हा, आणि जे लांब लांब घेऊन जातात, बँगलोर, गुजरात, राजस्थान, USA, Canada, ते 4 ते 5 महिने.
ओके, म्हणजे आपल्या आउट ऑफ इंडिया पण मूर्ती जातात ते.
हो, आउट ऑफ इंडिया पण जातात.
क्या बात आहे, म्हणजे खतरनाक. म्हणजे आपला म्हणजे मेक इन इंडिया जे बोलतो आपण, मेक it ग्लोबल झालेलं आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी आपल्या मूर्त्या गेलेल्या आहेत.
हो, आणि हो, हे तुम्ही बघू शकता पाठीमागे आपलं पूर्ण हे चालतं, फिनिशिंगचं काम चालतं.
आणि इकडे ओके, राईट, तर इथे बघू शकता मित्रांनो फिनिशिंग वर्क वगैरे संपूर्ण इथे केलं जातं.
हो,
तसंच या साईडलाही आपलं स्टोरेज आहे, जिथे बऱ्याचशा मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत फिनिशिंग नंतर वगैरे. आणि वर्षभर आपला कारखाना चालू असतो, त्यामुळे काय टेन्शन नाही.
आणि वर्षभर आपण मूर्त्या बनवतच असतो. परत तुम्हाला आम्ही जिथं ड्रेपरी आम्ही करून देतो, मूर्त्यांना धोतर उपारणे घालून देतो.
राईट,
तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो वरती आमचं पूर्ण कलेक्शन असतं शकता.
ओके, वरच्या फ्लोअरला आहे.
आम्ही जसं मूर्त्यांना ड्रेपरी वगैरे करतो, drapery, diamond work, customization नुसार आम्ही ते करून देतो.
right, okay, राईट. तर आपल्यासोबत पूजा वहिनी आहेत. तर मॅम, आता हे ड्रेपरी एक मूर्ती करायला किती वेळ लागतो साधारणतः?
एक ड्रेपरी करायला किमान 2-2.5 तास तरी जातात.
ओके, आणि हे संपूर्ण मटेरियल वगैरे इथेच आहे, म्हणजे काय बाकी बाहेर जायची गरजच नाही आहे.
हो. नाही, बाहेर जायची काही गरजच नाही आणि कस्टमर त्यांच्या चॉईसनुसार मटेरियल सिलेक्शन करून आपण त्यांच्या चॉईसनुसार बनवतो.
ओके, तर मित्रांनो बघू शकता इथे मटेरियल चॉईसेस पण आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या टाईपची डिझाईन हवी ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता तुमच्या चॉईसनुसार, आणि त्यानुसार ड्रेपरी करून भेटेल, राईट.
हो, त्यानुसार ड्रेपरी करून भेटतं वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. जशी विठ्ठलाची थीम वगैरे असेल घरी म्हणजे डेकोरेशनसाठी, तर आपण मूर्तीचं जे लूक आहे ते विठ्ठल थीममध्ये करतो.
ओके ओके,
म्हणजे लाईक वेगवेगळे टाईप्सचे आपण डेकोरेशन्स करून देतो मूर्तीमध्ये.
राईट. आणि जसं डायमंड वर्क असेल तसंही करून भेटतं.
हो, डायमंड वर्क पण तुमच्या चॉईसनुसार सगळं करून भेटेल.
ओके, म्हणजे सगळ्यात इझी डायमंड वर्क आहे का ड्रेपरी वर्क असणार आहे?
सगळ्यात इझी ड्रेपरीचं आहे.
ओके ओके,
डायमंड वर्क थोडंसं हार्ड आहे, कारण की डायमंड वर्कला खूप पेशन्स लागतात आणि खूप डिटेलिंग करावं लागतं.
तर आता स्वप्नील, जसं आपलं जानेवारी बुकिंग चालू होतं आणि रिटेलचं पण त्यावेळेस चालू होतं का रिटेल थोडं उशिरा होतं आपलं?
हो. नाही, रिटेल एक साधारण मार्चमध्ये चालू होतं.
ओके.
रिटेल मार्चपासून चालू होतं बुकिंग.
ओके. आणि स्टॉलवाल्यांना यायचं त्यांनी जानेवारीमध्ये आलं तर अति उत्तम होईल, राईट?
अतिउत्तम, म्हणजे सर्व व्हरायटी भेटतात.
ओके.
तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटते प्रत्येक मॉडेलमध्ये आणि कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही सांगू शकता कसे हवेत कसे नाही.
बरोबर. बरोबर. तर मित्रांनो, इथं 180+ मॉडेल्स आहेत. पुढच्या वर्षी निश्चितच की अजून जास्त येतील.
नक्की नक्की, अजून तुम्हाला अजून बेस्ट ऑप्शन भेटणार आहे पुढच्या वर्षी.
आणि आपला शोरूम टायमिंग काय असतो म्हणजे असं?
आणि ह्या पुढच्या वर्षी साधारण आम्ही फ्लाईंगच्या मूर्त्या करणार आहे.
ओके.
हां, पुढच्या वर्षी आम्ही हां फ्लाईंगच्या मूर्त्या मातीतल्या करणार आहे.
तर म्हणजे जे बॅलन्सिंग मूर्ती आपण बोलतो त्या. ओके.
हां,
मग ते छोटे मंडळ असेल त्यांच्यासाठी बेस्ट होऊन जाईल, राईट?
त्यांच्यासाठी बेस्ट आहे ते.
त्यांचं बुकिंग कधी चालू होईल म्हणजे?
आणि त्याचं जानेवारीमध्येच, जानेवारी ते फेब्रुवारीमध्येच.
जानेवारीमध्येच.
हो,
पण त्या मूर्त्या जसं पुण्यात खूप रेअर आहेत, तर हा कन्सेप्ट जर पुण्यात आला तर पुण्यातही खूप लोकांना आवड निर्माण होईल, राईट?
भरपूर जणांना आवडेल, भरपूर जणांना आवडेल.
आणि त्या मूर्त्या अशा आहेत की ज्या मूर्तीसाठी स्पेशल लोक घरी येतील, राईट, बघण्यासाठी किंवा मंडळात येतील तिथे.
घरी येतील. हो, बरोबर आहे. हो,
तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ फ्रॉम SK arts, जे की KESHAV NAgar KUMBHARWADA Pune येथे आहे. इथे बऱ्याचशा गणेश मूर्त्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इको फ्रेंडली आहेत आणि होलसेल अँड रिटेल दोन्ही आहे, राईट?
दोन्ही आहे.
तर लवकरात लवकर खाली संपर्क साधा SK arts, जे की KESHAV NAgar KUMBHARWADA Pune येथे व्हिजिट करा.
तर्फे गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा.
Done done.